सगळी खरेदी, मोठमोठी खरेदी या ठिकाणी तीन तास लागतील सगळ्या दाखव. आता कशी तोरण आहेत साधारण ही? तीन आहे. मोराची सुंदर पीस आहे ती, बरं छान अशी लाइटिंग आहे, सुंदर. कैसा आहे भाई? हे तीनशे रुपयाच्या माळा आहेत आणि ह्या सगळ्या पद्धतीच्या गोष्टी म्हणजे फाईव्ह हंड्रेड काय हे आरतीसाठी आपल्याला चतुर्थीला आणि याची किंमत आहे. मायबाप रसिक प्रेक्षक आहोत, जय शिवराय. मी sudhirkomurlekar, Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मायबाप रसिक हो, गणेश चतुर्थीचे दिवस जवळ इलेले आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये आता या क्रॉफर्ड मार्केटला मी इले. ह्या क्रॉफर्ड मार्केटला भरपूर सारी गर्दी झालेली आहे. बरेच जण आपल्या गणेश चतुर्थीच्या डेकोरेशनचं सामान घेऊन गेलेले आहेत. म्हणजे मी व्हीटी स्टेशनवरून चालत इले, त्याच्या दरम्यान जेवढे लोक मला वाटेत भेटले त्यांच्याकडे सगळ्यांकडे गणपतीच्या डेकोरेशनचा सामान होता आणि कोकणी माणूस सगळं दिसा होतो. या क्रॉफर्ड मार्केटमध्ये काय मिळत नाही, सगळा मिळतं. सगळ्या पद्धतीच्या वस्तू मिळतात, सगळे वेगवेगळे गल्ली आहेत, सगळी वेगवेगळी ठिकाणं, तांबा घाटा, नागदेवी रोडा, त्याच्यानंतर बरेचसे रस्ते, इलेक्ट्रिकचं सामान, सगळ्या प्रकारची गोष्टी स्वस्त मिळतात. म्हणून बरेचसे लोक या क्रॉफर्ड मार्केटमध्ये येतात. आता आपण त्या क्रॉफर्ड मार्केटमध्ये फेरफटको मारणार आहोत, बघूया आपण काय काय बघूक मिळतं. सगळ्या गोष्टीचे दर जाणून घेणं शक्य नाही या मा या मार्केटमध्ये, तर आपण फक्त बघणार आहोत काय काय गोष्टी आपणाक मिळतात. मी तुमका शक्यतो जे माका माहिती आहेत ते गल्ली मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, काय कोणत्या गल्लीत काय काय मिळतात. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका आवडल्यावर व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूच असा. चला मित्रांनो, जाऊया क्रॉफर्ड मार्केटच्या बाजारात. काय काय बघूक मिळतं आता बघूया. बरेचसे लोक आता चतुर्थीच्या सणाच्या निमित्ताने खरेदी करू केलेले आहेत. इथे जाऊया. सगळ्या प्रकारची स्टेशनरी किंवा सगळ्या प्रकारचे घरगुती वस्तू जे असतात ते सगळे आपणाक या बाजारात बघूक मिळतं. बघा, सुंदर सुंदर वेगवेगळे पडदे आहेत. हे सगळं पडद्याचं दुकान आहे. पण सध्या ज्या रस्त्याने चाललोय त्या रस्त्याला जास्त करून स्टेशनरीची दुकान आहेत.
हे टेक्स्टाईल संदर्भातलं दुकान आहे. इथे आपल्याला वगैरे बघू मिळतात लहान मुलांचे कपडे, लहान मुलांची खेळणी, अशी वेगवेगळी दुकानं या crawfordmarketच्या या गल्लीमध्ये आहेत. हा, बाकीच्या वस्तू नवभारतमध्ये भेटणार ना. आता चतुर्थी आलेली आहे जवळ, त्यामुळे खरेदी केलेली आहे. काय म्हणताय, काय खरेदी करताय? का काय काय खरेदी केली आज? बॅग घेतली. चांगल्या चांगल्या बॅग इथे मिळतात आणि हे सगळे कमी दरामध्ये मिळतात. आणि ही सगळी फॅमिली आलेली आहे खरेदीला. कुठला गाव कुठला तुमचा? ऐरोलीवरून आलेत. दिवा कोळीवाड्याचे आहेत आणि ऐरोलीवरून आले ही सगळी ऐरोलीची सगळी मंडळी म्हणजे आमच्या भांडूपच्या जवळचीच सगळी भेटली असता बा या crawfordmarketच्या निमित्ताने. तर आता आपण पुढे जाऊया, बघूया जरा आणखी काय काय आपल्याला बघू मिळतं. आता चतुर्थीची गडबड आहे सगळी. काही गल्ल्या अशा आहेत की त्या गल्ल्यांमध्ये वेगवेगळ्या चतुर्थीचं डेकोरेशन मिळतं. तिथे पण आपण फेरफटका एक मारणार आहोत, बघूया आपण. तरी पण मी मुख्य रस्त्यावरून तुम्हाला दाखवतो. या मुख्य रस्त्यावर मी तुमका काही गोष्टी दाखवतोय की बाबा या crawfordmarketला आपल्याला काय काय उपलब्ध आहे. इथून जवळच आपला mangaldas मार्केट आहे, म्हणजे आपलं आपण पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूक mangaldas मार्केटला सुरुवात होतात. त्या ठिकाणी सगळे कपडे मिळतात, चांगले स्वस्त मिळतात कपडे आणि चांगल्या पद्धतीचे सगळ्या प्रकारचे कपडे त्या mangaldas मार्केटमध्ये आपल्याला मिळतात. ही या बाजूला सगळं mangaldas मार्केट आहे. आतमध्ये मार्केटमध्ये सगळे कपडे, आपल्याला कपड्याचा बाजार आहे पूर्णपणे. आपण सरळ आल्यानंतर डाव्या बाजूला मी वळलो, mangaldas मार्केट आहे. त्या mangaldas मार्केटच्या एका गल्लीमधून मी आतमध्ये जातो. इथे सगळे आपल्याला सगळ्या प्रकारचे आणि सगळ्या वेगवेगळ्या डिझाईनचे छान छान कपडे या mangaldas mangaldas मार्केटमध्ये आपल्याला बघू मिळतात. हे बघा, बरेचसे आता सगळी खरेदी, मोठमोठी खरेदी या ठिकाणी होतं mangaldas मार्केटमध्ये. सगळ्या प्रकारच्या सुंदर साड्या, म्हणजे एक एक प्रकारे आपण सुरतला वगैरे गेल्यानंतर तिथे जे टेक्स्टाईलची जसं आपण फिरतो तशा mangaldas मार्केटमध्ये आपल्याला टेक्स्टाईल बघ बघायला मिळतं.
हाँ, जा जा, जब भी तुझे जाना तभी जा.
हे बघा, सगळ्या पद्धतीचं ड्रेस material, त्याच्यानंतर शर्टिंग, शूटिंग, शर्टिंग सगळं आहे इथे. आणि बरेचसे लोक या ठिकाणी येऊन या mangaldas मार्केटमध्ये खरेदी करतात बघा. म्हणजे आपण दुकानामध्ये क्लॉथ स्टोर्समध्ये जाऊन घेतो, परंतु या एका मार्केटमध्ये सगळ्या व्हरायटीचे कपडे मिळतात mangaldas मार्केटमध्ये. अशा mangaldas mangaldas मार्केटमध्ये ह्या वेगवेगळ्या प्रकारचे आपणास कपडे आपण बघूक मिळतात. ह्या mangaldas मार्केटमध्ये इलास की तुमका सगळ्या म्हणजे काही जे काही घेऊचं असत कपड्यांच्या संदर्भात ते तुम्ही घेऊ शकता. खूप मोठा मार्केट आहे, फिराक गेल्यावरती दोन तीन तास लागतील सगळ्या दाखवू, पण मी तुमका ह्या शॉर्टकटमध्ये दाखवलंय. आता mangaldas मार्केटवरून बाहेर पडल्यावर आपण आता इथं जे गणेश चतुर्थी डेकोरेशनचा सामान जो लागणार त्या गल्लीमध्ये येलो. त्या गल्लीत बघूया आपण काय काय बघा. बघा सुंदर सुंदर प्रकारची तोरणं आहेत, लाइटिंग आहे, सगळं छान अशी तोरणं आणि वेगवेगळे डेकोरेशनचे सामान आहे. आता सगळी गणेश चतुर्थीची तयारी आहे आणि वेगवेगळ्या साईजची आणि छान छान तोरणं आहेत. आता कशी तोरणं आहेत साधारण ही? लाईट लाईट कशी आहेत? लाईट कसे हां कसे काय किमती आहेत साधारण?
अलग अलग आहे सर्व. सहाशे पासून चालू आहे.
सहाशे पासूनच्या सुंदर पट्ट्या आहेत तोरणांच्या आणि या गणपतीच्या डेकोरेशनसाठी खूप छान अशी तोरणं या आपल्या गल्लीमध्ये उपलब्ध आहेत. ढोलकी पण आली आरतीसाठी, ढोलकी पण वाजते बघा. हे बघा, बऱ्याच जणांच्या गणपतीच्या पाठीमागे मोराची पिसा लावलेली असते, ती मोराची पिसा सुद्धा हत. कैसा आहे भाई हे? कैसा आहे?
ये पचास का तीन.
पचास का तीन आहे. मोराची सुंदर पिसा ती बऱ्याचशा गणपतीच्या डेकोरेशनमध्ये आपणाक बघूक मिळत होती. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आता हय आपणाक ह्या गल्लीत थोडे थोडे बघूक मिळतले. सुंदर लाइटिंग दिसते आपणाक समोर, बघूया आपण जाऊया. हो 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 छान झुम छान अशी लाइटिंग आहे बघा, सुंदर लाइटिंग आहे, वेगवेगळ्या रंगाची आणि सुंदर असे डेकोरेशन आहे आणि वेगवेगळे तोरणाचे प्रकार आहेत. ही किचन गार्डन लेन mangaldas मार्केटच्या बाजूकच ही डेकोरेशनची गल्ली. आणि बघा या ठिकाणी सगळे लाईट सामान, फुलं वगैरे असे आपल्या छानपैकी फुलं वगैरे आहेत. आणि गर्दी असल्यामुळे थोडंसं आपणाक अडचण येत आहे बघा. छानपैकी डेकोरेशनची फुलं आणि तुम्ही डेकोरेशन कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा आहे. गणपतीच्या बाजूला ठेवूक वगैरे असे छानपैकी डेकोरेशन आहे.
परत पुन्हा एकदा लाईट. या लेनमध्ये बरेचसे आपल्याला लाईटची दुकानं बघू मिळतात, म्हणजे तोरणाची वगैरे जी दुकानं आहेत ती या लेनमध्ये आहेत. आता गणपतीच्या मागे आरास करण्यासाठी ही सुंदर म्हणजे रेडीमेडच आहे आरास, त्याला फुलं लावलेली आहेत, व्यवस्थित डेकोरेट केलेले आहेत बघा छानपैकी. कैसा आहे भाई? आठशे रुपये में. गणपतीच्या पाठीमागे हे फुलांचं सुंदर डेकोरेशन आणि आठशे रुपयाला उद्या मस्तपैकी. आणि छान छान हो हजार रुपये आहे. अच्छा, छान छान फुल आहे, ती जरा चांगली फुल आहे. हे नऊशे रुपये आहे, हे नऊशे आहे, हजार आहे, बाराशे आहे. असं छान छान रंगरंगोटी आहे फुलांची, म्हणजे ती गणपती गजाननाच्या पाठीमागे छानच दिसत एकदम, असं सुंदर डेकोरेशन.
तू बल्कमध्ये घेतलास ना
बघा सुंदर सुंदर प्लास्टिकची फुलं आहेत, सुंदर डेकोरेशन असं.
महिना आधी
आणि गॅलेक्सी लाईट हाऊसच्या समोरच ही सुंदर वेगवेगळ्या फुलांच्या अशा माळा आहेत. हे तीनशे रुपयाच्या माळा आहेत आणि ह्या साडेतीनशे रुपयाच्या आहेत आणि हे तीनशे. हे सुंदर सुंदर माळा आहेत, तुम्हाला हवे असेल तर गॅलेक्सी लाईट हाऊसच्या समोर आहेत या. अडीचशे तीनशे अशी सुंदर डिझाईनची फुलं आहेत.
वेली वगैरे आहेत ना, चारशे रुपयाला वेल आहे, डझन चारशे रुपये. अरे वा, छान आहे. हिरव्यागार पानांची वेल आहे आणि ती चारशे रुपये किंमत आहे तिची. चल thank you. सुंदर अगदी फुलांचं डेकोरेशन, सगळ्या गोष्टी ज्या आहेत या डेकोरेशन ज्या आहेत गणेश चतुर्थीच्या निमित्ताने छान फुलं वगैरे आहेत. डेकोरेशन हे कैसे आहे भाई सब? सगळे सा सब साडेबाराशे रुपये, साडेबाराशे रुपयाला ही सगळे पूर्ण वेल आहे, म्हणजे डेकोरेशन आहे. Thank you. हो, सुंदर रंग आहे आणि छान छान फुलांचं डेकोरेशन एकदम.
छः सात हजार का दो मैंने हो जाएगा।
कैसा है बाबा ये?
कौन सा?
सब अलग अलग प्राइस है.
अलग अलग है।
ये बीच वाला रेड रेड इसका वाला
ये वाला छः सौ का है, हजार का है,
हे हजार रुपये, सहाशे सहाशे आणि हजार आहे. और ये हजार रुपये.
हजार।
बघा एवढं छानपैकी डेकोरेशन आहे. तुम्ही गणपतीच्या मागे लावल्यावर तुम्हाला अगदी उठून दिसणार गणपतीची मूर्ती. मित्रांनो, आता आपण विठ्ठलदास रोडवरती आहोत. विठ्ठलदास रोडवरती ना सगळी इलेक्ट्रिकचं सामान, म्हणजे जे आपण वायरिंग वगैरे करतो ते वायरिंग करतो त्याचं सगळं सामान रिझनेबल दरात. म्हणजे आपण मग थोडक्यात सांगूचा म्हणजे एखादा बटन जर आपण गावच्या साईडला जर साठ रुपयात घेतला तर हयता अवघ्या तीस रुपयात मिळता ह्या विठ्ठलदास रोडला. आणि मी एक असं तुमका दुकान दाखवणार आहे की ज्या दुकानामध्ये तुमका मराठी माणसाचं दुकान आहे विशेष करून, आणि त्या त्या दुकानामध्ये तुमका बरेचशा गोष्टी चांगल्या म्हणजे चांगल्या क्वालिटीचे तुमका इलेक्ट्रिकचे सगळे गोष्टी मिळणार, म्हणजे वायरिंगचे. याच विठ्ठलदास रोडवरून राईट साईडला गेलो की आपण युनियन फार्मा एजन्सीच्या बाजूकट श्रीराम इलेक्ट्रिकल म्हणून एक दुकान आहे. ह्या दुकानात तुमका सगळे गोष्टी अगदी चांगल्या मिळतात. हे बघा, गर्दीच असतं नेहमी. ते दुकान आहे ते श्रीराम इलेक्ट्रिकल्स. या दुकानामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक वायरिंग फिटिंग सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. हे बघा, Shriram electricals, all accessories, Anchor Roma, सगळ्या पद्धतीच्या गोष्टी म्हणजे पॉलीकॅब वगैरे सगळ्या वायर्स या दुकानामध्ये तुम्हाला उपलब्ध होतात.
किंवा स्टीलचे तुम्हाला जर घरगुती वस्तू म्हणजे दरवाजाच्या कड्या, बीजाग्र वगैरे जर चांगल्या पद्धतीचे हवं असतील तर नवभारत म्हणून एक दुकान आहे, त्या दुकानात सगळ्या पद्धतीचे कडी कुलप किंवा सगळ्या गोष्टी ज्या दरवाजाला लागणाऱ्या आणि डेकोरेशनसाठी घराच्या त्या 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 ठिकाणी उपलब्ध. त्या ठिकाणी आम्ही आमच्या गावच्या घराच्या सामानाची खरेदी केलं होतं. मी माझ्या इलेक्ट्रिकच्या सामानाची खरेदी सुद्धा या श्रीराममधून केलं होतं आणि जवळपास मग होता जर गावात माका पन्नास हजारात सामान पडलं असतं तर माका तीस हजारात सामान पडलं होतं. आता आपण लोहारचाळीतल्या के एम शर्मा मार्गावरती आहो. या शर्मा शर्मा मार्गावरती बरंचसं डेकोरेशनचं सामान आणि इलेक्ट्रिकची दुकानं जी वायरिंग इलेक्ट्रिकचा सगळ्याचा फिटिंगचा सामान असतं त्या ह्या के एम शर्मा रोडवरतीच बरीचशी दुकानं आहेत, त्या दुकानात मिळतात. डेकोरेशनचा पण सगळं सामान या रोडवरती आपणास उपलब्ध आहे. आरतीसाठी कैसा हो?
Which one sir? Five fifty का
फाय फिफ्टी का एक ढोलक?
ये five thousand five hundred का.
Five thousand five hundred का. हे आरतीसाठी आपल्याला चतुर्थीला ढोलकी वगैरे आणि हे सगळे वाद्य आहे. हे बघा, फक्त साडेपाचशे रुपयाला आहे. आणि छोट्या ढोलकी आहेत. एक छोटा ढोलकी कितना बोले?
फाइव फिफ्टी का.
पाचशे पन्नास रुपयाला ढोलकी आहे छोटीशी. म्हणजे आरती वगैरे याच्यावरती. आता आपण अशा ठिकाणी जातोय, एक नवभारत हार्डवेअर म्हणून आहे. ते आपण म्हणजे नागदेवी रोडला वगैरे ज्या वस्तू मिळतात त्या सुद्धा त्या दुकानात मिळतात. म्हणजे सगळ्या दरवाजाक लागणारे कड्या कुलप वगैरे किंवा बीजाग्र वगैरे अशी स्वस्त मिळतात असं एक दुकान. त्या दुकानाकडे मी चाललोय. त्या बा- दुकानाचं नाव नव navbharathardwarestores म्हणून आहे, के एम शर्मा रोडवरतीच, म्हणजे ह्या लोहार चाळीमध्येच. आणि आता आपण त्या दुकानामध्ये जातो कारण त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण घ्यायच्या आहेत की काय काय बरेच जण यूट्यूबवर या दुकानात येतात, कारण हे दुकान एक सुंदर दुकान आहे. आणि या दुकानामध्ये ह्या बघा सगळं आपल्या घरगुती म्हणजे फ्लॅट वगैरेसाठी जर डेकोरेटिव्ह जर गोष्टी हव्या असतील तर या सगळ्या गोष्टी या दुकानामध्ये आपल्या नवभारत हार्डवेअरमध्ये मिळतात. स्टोअर सुंदर स्टोअर्स आहे आणि रिजनेबल रेट आहे आणि सगळ्या गोष्टी छानपैकी आहेत इथे. म्हणजे आता आपण बघूया आपल्याला जे काय हवं आहे ते आपण सांगणार आहोत आणि ते आपण घेणार आहोत. मृण्मयी पण आले आज माझ्या सोबत आहे ॲक्च्युली हे खरेदी करायला. बघूया आपण. आता आहे ना आपल्याला बाथरूमसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आतमध्ये आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत म्हणजे दरवाजाच्या कड्या वगैरे. आणि आता इथे आपण बघतो ते सुंदर सुंदर गोष्टी आहेत. आता बघूया आपण काय काय घे आपल्याला काय घ्यायचं ते बघूया. बघा छानपैकी म्हणजे आपल्याला एवढी व्हरायटी कुठे बघायला मिळणार नाही, एवढी या नवभारत हार्डवेअर स्टोर्समध्ये बघायला नक्कीच मिळते. बघा छान छान सगळ्या गोष्टी आहेत. किमती असतील ज्या काही नक्कीच बाहेरच्या स्टोर्समध्ये मिळतात त्यापेक्षा इथे नक्कीच कमी असतात, पण सगळी व्हरायटी बघा, वेगवेगळं material आहे सगळ्या पद्धतीचं. हे बघा छान. आता मला आणि मुंबईला काय हवं ते आम्ही घेणार आहोत, बघूया. हे बघा इतक्या सगळ्या सुंदर गोष्टी आणि सगळ्या ब्रासच्या, म्हणजे तुम्हाला स्टील आणि ओरिजिनल ब्रासमध्ये ह्या दुकानामध्ये सगळ्या गोष्टी मिळणार नक्कीच. आणि एवढं सुंदर असं लांबच्या लांब दुकान आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या अशा आहेत की ते तुम्हाला उपलब्ध होऊ शकतात. बघा अगदी ब्रासच्या वगैरे सुंदर, म्हणजे कॉस्टली पण आहेत आणि स्वस्त तुम्हाला हवे असतील तर स्टीलमध्ये सुद्धा. आता हे वरती एक स्टँड आहे, ब्रासचं आहे, कम्प्लीट ब्रासमधलं हे material आहे आणि एवढं सुंदर दुकानाची रचनाच बघा केवढी सुंदर आहे. हे बघा
काळे गोल्ड काळे प्लेटिनम.
इथे मी गावच्या घराच्या जेवढ्या सगळ्या कड्या, दरवाजांच्या कड्या आहेत त्या मी इथे घेतल्या होत्या आणि सुंदर म्हणजे चांगल्या ब्रासमध्ये सगळे मला material मिळालं होतं आणि इतर दुकानापेक्षा इथे नक्कीच हजार दीड हजार रुपये कमी मिळाले होते. म्हणजे ज्या मुख्य दरवाजाचा मी सगळा सेट घेतला तो मला पाच हजाराचा सेट साडेतीन हजार रुपयेमध्ये मला इथे मिळाला होता. आणि ज्या बाकीच्या दरवाजांच्या ज्या कड्या आहेत त्या सगळ्या पंधराशेचे जो सेट असतो तो मला इथे हजार रुपयाला मिळाला होता. अशा सगळ्या ब्रासमध्ये किंवा स्टीलमध्ये सगळं उपलब्ध या दुकानामध्ये आपणाक होता. आता हा बघ, प्युअर स्टीलमध्ये अगदी मजबूत आहे आणि असा हा फोल्डिंग रॅक आहे आपल्या बाथरूममध्ये आपण लावण्यासाठी घेतोय आणि याची किंमत आहे किती, आता याची सव्वीसशे रुपये किंमत आहे, पण वर्थ आहे कारण एकदम मजबूत असं स्टील आहे आणि छानपैकी पाच वर्षाची गॅरंटी आहे त्याला, म्हणजे ते खराब होणार नाही एवढी गॅरंटी आहे त्याला. आणि असं सुंदर material आपल्याला या नवभारतमध्ये नक्कीच मिळणार. आता मी या नवभारतमध्ये एक छानपैकी स्टीलचं स्टँड घेतलं ते, त्याचप्रमाणे हे स्टँड घेतले आहेत कपडे लावण्यासाठी आणि हे बाथरूममध्ये शॅम्पूची बॉटल वगैरे ठेवण्यासाठी ह्या वस्तू घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे या नवभारतमध्ये तुम्हाला खूप सुंदर गोष्टी नक्कीच मिळतात. चला मित्रांनो, गेले दोन तीन तास या लोहार चाळीमधल्या किंवा crawfordmarketमध्ये आम्ही दोघं फिरतोय आणि आम्हाला हव्या होत्या त्या गोष्टी आम्ही घेतलेल्या असत. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याचा अभिप्राय नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे तुमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती आहे. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.